Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
एकशे आठ क्रमांकाची रुग्णवाहिका तब्बल सहा तासानंतर उपलब्ध. अपघातग्रस्त आदिवासी बांधवांचे उपचाराविना अतोनात हाल. हलगर्जीपणा करणाऱ्या रुग्णवाहिका कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी. कर्जत तालुक्यातील सालपे आदिवासी येथील अनंता लक्ष्मण वाघमारे वय वर्ष पस्तीस, उपजिल्हा रुग्णालय Karjat O P D registration number चौसष्ट एक्कावन्न व सांगवी आदिवासी वाडी येथील गोरखनाथ कालुराम पवार वय वर्ष पंचवीस, उपजिल्हा रुग्णालय Karjat O P D registration number चौसष्ट पन्नास हे दोघेजण दिनांक बारा ऑक्टोबर रोजी सायंकाळच्या वेळी दुचाकीवरून जात असताना शिरसे ते अकुर्ले दरम्यान समोरून येणाऱ्या दुचाकीने त्यांच्या दुचाकीला जबरदस्त धडक दिल्याने अपघात झाला होता. या अपघातात अनंता वाघमारे आणि गोरखनाथ पवार यांना डोक्याला व हातापायांना जबर मार लागला होता. त्यामुळे त्यांना तातडीने उपजिल्हा रुग्णालय कर्जत येथे उपचारासाठी आणण्यात आले. परंतु उपजिल्हा रुग्णालयात कर्तव्यावर असलेले डॉक्टर मोरे यांनी त्यांच्यावर प्रथम उपचार केले, पण अपघातग्रस्तांच्या डोक्याला, डोळ्याला व हातापायांना जबर मार लागला असल्याने त्यांनी त्यांना पुढील उपचारासाठी उल्हासनगर येथे हलवण्याचा सल्ला त्यांच्या नातेवाईकांना दिला. त्यानंतर पावणे सात वाजण्याच्या दरम्यान डॉक्टर मोरे यांनीच एकशे आठ क्रमांकाच्या रुग्णवाहिकेला फोन करून अपघातग्रस्तांची माहिती दिली व त्यांना उल्हासनगर येथे नेण्यासाठी रुग्णवाहिकेला बोलवले. परंतु पावणे सात वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत एकशे आठ क्रमांकाची रुग्णवाहिका काही आलीच नाही. त्या दरम्यान डॉक्टर मोरे रुग्णांचे नातेवाईक वेळोवेळी एकशे आठ क्रमांकाच्या कर्मचाऱ्यांना फोन करून लवकर या असे सांगत होते, पण गाडी खराब झाली आहे, गाडीचा टायर पंक्चर झाला आहे, गाडी खोपोलीला आहे, गाडी नेरळला आहे अशी कारणे एकशे आठ क्रमांकाचे कर्मचारी त्यांना सांगत होते. जवळजवळ सहा तास झाले तरी एकशे आठ क्रमांकाची रुग्णवाहिका आली नाही. त्यामुळे कुणीतरी त्या अपघातग्रस्त आदिवासी बांधवांच्या नातेवाईकांना सामाजिक कार्यकर्ते तथा साप्ताहिक रायगडचे वादल चे संपादक prbhakar gangavane यांचा मोबाईल नंबर दिला. त्यावेळी रात्रीचे बारा वाजले होते. गंगावणे यांना सदर बाब कळताच ते पुढच्या पाच मिनिटात उपजिल्हा रुग्णालयात पोचले. अपघातग्रस्तांना भेटून एकशे आठ क्रमांकाच्या रुग्णवाहिकेची ऑनलाईन तक्रार केल्यानंतर पुढच्या पंधरा मिनिटात एकशे आठ क्रमांकाची रुग्णवाहिका आली आणि अपघातग्रस्त आदिवासी बांधवांना उल्हासनगर येथे पुढील उपचारासाठी हलवण्यात आले. प्रशासनाच्या व आदिवासी संघटनांच्या दुर्लक्षामुळे आज अपघातग्रस्त आदिवासी बांधवांना उपचाराविना अतोनात हाल सोसावे लागले. अपघातग्रस्त आदिवासी बांधवांना पुढील उपचार करण्यासाठी तातडीने उल्हासनगर येथे हलवणे गरजेचे होते, परंतु तब्बल सहा ते साडेसहा तासानंतर एकशे आठ क्रमांकाची रुग्णवाहिका आली. सदर बाब गंगावणे यांनी वैद्यकीय विभागाकडे ऑनलाईन तक्रार केली आहे.
पण एकशे आठ क्रमांकाच्या सर्व रुग्णवाहिकांची चौकशी करून नागरिकांना वेळेत रुग्णवाहिकेची सेवा मिळावी यासाठी देखील ते प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी माहिती देताना सांगितले.